नमस्कार मंडळी, तर आता आम्ही आलेलो आहोत intratuin ह्या शॉपमध्ये आणि इथं ना तुम्हाला हवे त्या म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची झाडं मिळतात, फुलांपासून फळांपर्यंत सगळे बिया वगैरे, Garden related सगळं साहित्य, मग कुंड्या असू देत, माती असू देत, जे काय असेल ते. आणि ते इथंच आम्ही आलेलो आहोत, कारण आता समर येत आहे आणि आम्हाला ना झाडं लावायची आहेत, तर आम्ही टुलिप्स शोधतोय. टुलिप्स लावायला आमचे लेटरचं जे बॉक्स आहे ना त्याच्या खाली, चला बघूया. आणि इथं हे बघा, वेगवेगळ्या प्रकारची कशी फुलं आहेत, संत्रीचं झाड आहे आणि इथं वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत आणि आम्हाला ॲक्च्युली फुलंच हवेत, पण आम्हाला पाहिजे टुलिप आणि इथं टुलिप नाही आहे. टुलिप टुलिप टुलिप, हां ते वर आहे ते नकली आहेत वाटतं. तर हे बघा, अशी झाडं इथं असतात आणि जे आपल्याला हवं असेल ते आपण घेऊ शकतो. संत्र्याचं दिसलेलं आहे, हे बघा सिट्रस म्हणून आहे, पण हे ना वेगळे आहेत, असे लांबवाले आहेत आणि हे नॉर्मलवाले तुम्ही बघू शकता किती छोटी झाडं आहेत, तर देखील फ्रुट्स लागले. आणि ह्या साईडला कुंड्या वगैरे आहेत, हे बघा खूप सुंदर सुंदर असे आणि हे वेगवेगळ्या कलरचे मिक्स आहेत. मला ना इथं टुलिप्सच दिसत नाहीये, मगापासून शोधतोय. आणि आता ना मला इथं ना भाजीचा सेक्शन दिसलेला आहे आणि इथं ना वेगवेगळ्या भाज्यांच्या बिया भेटत आहेत आणि त्या मला घ्यायच्या आहेत, कारण भाजी पण लावायची आहे मला इथं. आणि मी तुम्हाला दाखवते की इथं कुठल्या कुठल्या भाजीच्या बिया भेटतात, कोणत्या कोणत्या भाजीच्या घ्यायच्या आहेत. मी ना ह्या बघा हे दोन असं हे केलंय, हे 4 रोल आहेत आणि हे 3 रोल आहेत वाटाणे आणि हे, आणि टमाटरचं घ्यायचं आपल्याला ना. हे सनफ्लावर आहे, हे बघा सनफ्लावरच्या बिया असं ह्या कुंडीमध्ये आहेत, युनिक गोष्ट आहे. प्लांट्स वगैरे आहेत खूप मोठे मोठे पण आता आम्ही त्या बिया घ्यायला गेलेलो होतो भाजीच्या, त्या आता घेतल्या नाहीत, कारण ज्या ज्या आम्हाला भाज्या घ्यायच्या होत्या ना त्या 1-2 महिन्यानंतर लावायच्या होत्या आणि आता घेऊन ठेवण्यात काय अर्थ नव्हता, मग म्हटलं की नंतर घेऊया आपण. आणि खरंच खूप सुंदर सुंदर असे प्लांट्स आहेत, खूप खूप मोठं आहे हे.